नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकाली एकशे सतरा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली सहा हजार नऊशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे खडकी पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली अकरा हजार दोनशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा या ठिकाणी अवकालेली तेहतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा.